प्रत्येक लहान मुलाला एक प्रश्न नेहमी विचारला जातो, तो म्हणजे तू मोठा होऊन काय बनणार? तेव्हा प्रत्येक जण जे मनात असेल ते स्वप्न सांगून टाकतो. पण लहानपणी पाहिलेल्या स्वप्नाची महत्वाकांक्षा करणं खूप कमी जणांना जमतं. मोजकेच असतात जे लहानपणी पाहिलेली मोठी स्वप्न मोठेपणी सत्यात उतरवतात आणि हेच करून दाखवलंय चेन्नईच्या डी गुकेशनं. बुद्धिबळाचा नवा चाणक्य डी गुकेश कोण आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. भारताचा अठरा वर्षीय बुद्धिबळपटू डी गुकेशनं इतिहास लिहिला आहे. गुकेश आता बुद्धिबळाचा बादशाह आहे. चीनचा खेळाडू आणि गतविजेता डिंग लिरेनला पराभूत करून गुकेश हा सर्वात तरुण बुद्धिबळ विश्वविजेता ठरला आहे. गुकेशनं यावर्षी सहभाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धेत बाजी मारत विजेतेपदाला गवसणी घातली आहे. मग ते कॅन्डिडेट्स असो, बुद्धिबळ ऑलिम्पियाड असो किंवा जागतिक स्पर्धा असो, डी गुकेशनं आपलं नाव उंचावलं आहे. गुकेशनं वयाच्या सातव्या वर्षापासून बुद्धिबळ खेळण्यास सुरुवात केली. बुद्धिबळासाठी शाळा सोडणाऱ्या गुकेशनं विश्वविजेतेपद जिंकणं हा महत्त्वाचा क्षण होता. आपल्या लेकानं केलेल्या कामगिरीमुळे हा क्षण वडिलांसाठी आभाळ ठेंगणं करणारा ठरला आहे. एकेकाळी गुकेशच्या वडिलांनी मुलाच्या भविष्यासाठी आपलं करिअर पणाला लावलं होतं. गुकेशनं दोन हजार पंधरा मध्ये आशियाई शालेय बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. त्याने दोन हजार अठरा मध्ये बारा वर्षाखालील जागतिक युवा बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. दोन हजार अठराच्या आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धेत त्याने पाच सुवर्ण पदकं जिंकली. काही वर्षापूर्वी एका वर्ल्ड चॅम्पियनला बघून गुकेश या खेळात उतरला आणि आज तो स्वतः एक वर्ल्ड चॅम्पियन झाला. त्यामुळे गुकेशचं सध्या सर्वत्र कौतुक होते. गुकेश सोबतच पैसे नसताना खेळ थांबू नये म्हणून धडपड करणाऱ्या, त्याला जास्त मॅच खेळता याव्यात म्हणून त्याला सायकलवरून फिरवणाऱ्या गुकेशच्या वडिलांवर देखील कौतुकाचा वर्षाव होतोय. गुकेशच्या रूपानं भारताला एक वर्ल्ड चॅम्पियन मिळाला. गुकेशच्या यशाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.